नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमानी अक्षयला जी ऑर्डर मिळालेली असते तर त्याबाबत भूषणदादा, माने काका आणि सविता काकू हे सामानाची यादी बनवत असतात आणि सर्वांनी मिळून त्यांना ते काम पूर्ण करायचे असते, म्हणून सर्व गोष्टीचे नियोजन सुरू असते. तर अक्षय सर्वांना म्हणतो की आपल्याकडे तर सर्व कामांची यादी तर झाली, परंतु आपल्याकडे तर बेकरी नाही, आवाज नाही, मग काय करायचे? तर भूषण म्हणतो, भाई जरा मी विचार करतो, थांब. तर अक्षय म्हणतो की विचार करण्यासाठी तिकडे बसायला जाऊ नकोस. तर भूषणच्या लक्षात येते की त्याचा जो काही मित्र असतो त्याच्याकडे पाववाल्याची बेकरी असते आणि तो अक्षयला हे सर्व सांगतो आणि मी जर त्याला सांगितले तर ती बेकरी आपल्याला वापरायला मिळू शकते, तू टेन्शन घेऊ नको, ती बेकरी एकदा मिळाली की आपलं काम होईल, मी आहे ना तुझ्यासोबत. तर ते ऐकून रमा, अक्षय, माने काकू आणि सविता काकू खुश होतात. तेव्हा रमा म्हणते की आता बेकरीचा सुद्धा प्रश्न मिटला, काय काय घ्यायचे, किती घ्यायचे त्याची सुद्धा यादी झाली. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा, मोठा प्रॉब्लेम हा आहे की हे नुसते जमा केले म्हणून काम पूर्ण होत नाही. तर अक्षय म्हणतो की या सर्वांमध्ये एक महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला चे काम असते आणि तोच हा यामधील खूप मोठा टास्क असतो. तेव्हा भूषण म्हणतो की अरे तू कशाला लोड घेतो, आपल्याला मीटिंग तर जमतेच. तर माने काका म्हणतात की अरे भाई, मीटिंग नाही, नीटिंग. रमासुद्धा विचारते की नीटिंग म्हणजे काय? तर अक्षय म्हणतो की आपण जी काही कणिक मळतो आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे असते. पोळीसाठी जी कणिक मळतो ती वेगळी, ब्रेडसाठी वेगळी, हे असे प्रत्येक वेगवेगळे कणिक असतात आणि त्यावरून त्याचा सॉफ्टपणा, स्पॉन्जीनेस हे सर्व काही ठरत असते आणि ते मळणं म्हणजे नीटिंग जमलं पाहिजे. तर रमा म्हणते की याला असे म्हणतात का? त्याला नीटिंग म्हणतात हे मला माहिती नव्हते, परंतु आपण तर ते सर्व केले. तर अक्षय खुशून म्हणतो की रमा, तेच नीटिंग. मग माने काकूसुद्धा म्हणतात की मळणं म्हणजे ते तर खूपच सोपे आहे आणि इकडच्या सर्व बायकांना रोज कणिक मळण्याची सवय तर आहेच, तुम्ही फक्त इतकं सांगा की काय टाकायचे आणि किती टाकायचे. तेव्हा माने काका म्हणतात की अक्षय साहेब, आमच्या बायकोचं डोकं म्हणजे गिरणीपेक्षा फास्ट चालते आणि मी तुम्हाला काय सांगतो, सविता, रमा, मी चाळीतल्या सर्व बायका गोळा करतो आणि हे सर्व काम आपण करूयात. काकू म्हणतात की हो, आपणच करूयात सर्व. रमासुद्धा म्हणते सर्व बायकांचा जर या कामामध्ये हातभार लागला तर त्यांना चार पैसे सुद्धा मिळतील. तर अक्षय म्हणतो की एकदम ग्रेट, मग लगेच सुरुवात करूयात. त्यानंतर इकडे आरती सीमाला पाणी देते आणि रमाकांत काकांना विचारते की बाबा तुम्हाला, तर रमाकांत काका नाही बोलतात. तर सीमा म्हणते की एक काम कर, तू आजीच्या रूममध्ये जा आणि त्यांची औषधं वेळेवर दे, कारण सून म्हणून आपण या घरातील कामं हे व्यवस्थित पार पाडायला हवीत. तेव्हा रमाकांत काका विचार करतात की सर्वांना असे वाटत असते की घरातील बाई काहीच काम करत नाही, परंतु एक दिवस ती बाई जेव्हा घरातून बाहेर जाते तेव्हा तिची किंमत सर्वांना समजते. या घरामध्ये राहणाऱ्या सीमा रमा आणि आरती ह्या सर्व बायका असतात, परंतु कायम आपण त्यांच्याकडे दुर्लक्षच करत आलो. त्याच हे घर सांभाळतात हे आईच्या कसे लक्षात येत नाही. त्यानंतर आरती आयाजीच्या रूममध्ये येते आणि आयाजी खुर्चीवर झोपलेली असते. तर आरती म्हणते की आयाजी, मी तुम्हाला औषध देते. तेव्हा आरती ती गोळी आणि पाणी घेण्यासाठी जाते आणि आयाजीला म्हणते की आयाजी, हे घ्या औषध. परंतु आयाजी काही उठत नाही. तेव्हा आरती ते बाजूला ठेवते आणि आयाजीला उठू लागते, परंतु आयाजी काही उठवत नाही. तर आरती घाबरते आणि आयाजी काय झाले तुम्हाला म्हणून लगेच सीमाला आवाज देते. तर आरतीचा आवाज ऐकून सीमा आणि रमाकांत काका हे घाबरतात. त्यानंतर इकडे अक्षय भाज्यांची वेगवेगळी नावे घेऊन त्याची यादी बनवत असतात. तेव्हा माने काकू म्हणतात की मला तर फक्त यामधील बटाटे समजले. तर लगेच भूषण हसायला लागतो. एवढंसुद्धा तुम्हाला कळत नाही का असे बोलतो. तेव्हा माने काका म्हणतात की मी तरी तुला सांगितले होते की चार लोकांमध्ये तुझं अज्ञान दाखवू नको. आणि भूषणला विचारतो की काय रे, काय असतात ते, त्यांची नावे जरा सांग. भूषणला काही सांगता येत नसते. तर रमा आणि अक्षयला हसू येते. अक्षय म्हणतो की सांग ना. तर भूषण म्हणतो की भाई तूच सांग. तेव्हा अक्षय म्हणतो की हल्ली जे लोक डाएट करतात फिटनेससाठी, त्या डाएटमध्ये ह्या सर्व भाज्या वापरतात आणि ह्या सर्व महागड्या भाज्या असतात आणि या महागड्या भाज्या स्वस्तात कुठून आणायच्या? तर रमा म्हणते की मंडईतून, आणि तेथील 2-3 दुकानं ही माझ्या ओळखीचे असल्यामुळे आपल्याला हे सर्व काही स्वस्तात मिळेल. भूषण म्हणतो की तुम्ही ती सामानाची लिस्ट करा, मी अब्दुल भाईला फोन करतो आणि बेकरीचे नियोजन पाहतो. तर त्यातील एक भाजी ही पार्वती आजीला खूप आवडत असते. तर अक्षयला आजीची आठवण होते. अक्षय रमाला म्हणतो की आजीने मला इतका त्रास दिला तरीसुद्धा मला का माहिती की आज आजीची इतकी आठवण का होते. त्यानंतर इकडे आयाजी बेशुद्ध पडलेले असते. सर्वजण विचार करतात की नेमकं आयाजीला काय झाले असणार. जान्हवी विचारते की आरती नेमकं काय घडले? तेव्हा आरती सांगते की मी औषध देण्यासाठी आयाजीच्या रूममध्ये आली होते, परंतु ते तेव्हाच बेशुद्ध पडल्या होत्या. रमाकांत काका म्हणतात की मगाशी जेवणावरून उठायची काही गरज नव्हती, म्हणून सर्वजण आयाजीला पुन्हा उठू लागतात. तेव्हा सीमा म्हणते की औषध घेण्यासाठी उशीर झाला असणार, मागच्या वेळी सुद्धा असेच घडले होते. तर अभि लगेच डॉक्टरांना फोन करण्यासाठी जातो. तर इकडे रेवा विचारते की बाबा तुम्ही कुठे होतात, मला तुमच्याशी महत्त्वाचे बोलायचे. तर शशिकांत म्हणतो की बोल ना. रेवा सांगते की मी अक्षयचं घर शोधण्यासाठी गेले होते. तर शशिकांत विचारतो की सापडले का? रेवा म्हणते की हो. तेव्हा रेवा शशिकांतला अक्षय कुठे राहतो आणि घडलेला सर्व प्रकार ती सांगते. रेवा म्हणते की मला इतकेच कळले की अक्षय आणि रमा काहीतरी प्लॅन करतात. तर शशिकांत विचारतो की काय? तेवढ्यात अभि धावत येतो आणि लवकर चला की आजीला काहीतरी झाले. तर शशिकांत घाबरतो. अभि म्हणतो की ती बेशुद्ध पडली, तोपर्यंत मी डॉक्टरांना फोन करतो. तर रेवा आणि शशिकांत घाबरतच आईजीच्या रूममध्ये येतात. तेव्हा अभि डॉक्टरांना फोन करत असतो. तर शशिकांत इकडे रूममध्ये येतो आणि आई काय झाले, तुझा मुलगा आला, शशिकांत डोळे उघड असे म्हणू लागतो. तेव्हा शशिकांत त्या सर्वांना म्हणतो की हातावर हात ठेवून का उभे आहात, डॉक्टरांना फोन करा.
तर रमाकांत काका म्हणतात की आनंद आणि अभि डॉक्टरांनाच फोन करतात. तेवढ्यात आनंद येतो तर सर्वजण विचारतात की आले का डॉक्टर? तर आनंद म्हणतो की त्या डॉक्टरांचा फोन बिझी लागतो. तर काका म्हणतात की अरे डॉक्टर कुसळकर यांना फोन कर, त्यांना आईच्या सर्व ट्रीटमेंटबद्दल माहिती आहे. तर आनंद फोन करण्यासाठी जातो तर शशिकांत आई आई करून आजीला उठवण्याचा प्रयत्न करतो आणि आजी उठते की नाही, नाहीतर तिला हॉस्पिटलमध्ये आपल्याला न्यावे लागेल. डॉक्टरसुद्धा फोन उचलत नाही आणि तेवढ्यात डॉक्टर येतात, आई आजीला चेक करतात आणि तुम्ही त्यांना आत्ता सध्या वेळेवर औषध देत नाही, त्यामुळे हे सर्व घडते असे सांगतात. त्यांना आता इंजेक्शन दिलेले आहे, थोड्या वेळापूर्वी त्या शुद्धीवर येतीलच आणि त्यांच्या खाण्यापिण्याच्या वेळा तुम्ही सांभाळा, कारण एक त्या वयोवृद्ध व्यक्ती असतात, आपण त्यांचं खाण्यापिण्याचं व्यवस्थित वेळेवर करायलाच हवे. तेव्हा शशिकांत सीमाला विचारतो की सीमा ह्या नक्की काय बोलतात? तर सीमा म्हणते की आमच्याकडून आत्ता झाले परंतु यापुढे होणार नाही. तर शशिकांत सीमावर ओरडतो आणि आजच हा हलगर्जीपणा का झाला? माझ्या आईकडे तुला जर लक्ष देता येत नसेल तर तुझा काय फायदा? तर डॉक्टर म्हणतात की मुकादम साहेब, तुम्ही त्यांच्यावर का ओरडता? यांना सांभाळायची जबाबदारी घरातील सर्वांची आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की हेच ना, घरामध्ये इतकं मुलं सुना नातू आहेत, परंतु आजीची ही अवस्था झाली. त्यानंतर इकडे अक्षय आणि भूषण सर्व काही सामान जे लागतात ते घेऊन येतात. रमा त्यांना पाणी पिण्यासाठी देते आणि यात नेमकं काय आहे असे विचारू लागते. तर अक्षय काही नाव तिला सांगतो आणि आपल्याला आत्ता सध्या जे काही बनवायचे त्या सामानाची तू माहिती एकदा करून घे. तेव्हा रमा म्हणते की एक काम करते, मी आत्ताच वही पेन घेते आणि सर्व काही शिकून टाकते. आणि काय म्हटलात तुम्ही ते न्यूटन फ्री, आणि हा न्यूटन फ्री कोण आहे, त्याने हा सर्व शोध लावला का? तर अक्षय म्हणतो की अगं आता तू नवीन शोध लावू नको, न्यूटन नाही तर ग्लुटन आणि तो पदार्थातील पिष्टमय प्रोटीन, त्याच्यामुळे कॅलरीज वाढतात, ते काढून टाकण्याच्या पद्धतीला ते म्हणतात आणि हल्ली तसा फॅड आल्यामुळे डाएट करत असतात. तेव्हा भूषण म्हणतो की अरे भाई, तुला तर सर्व माहिती आहे, आपल्याला हे डाएट फाएट काहीच माहिती नाही. एकदा आपल्यासमोर जेवणाचे ताट आले तर फक्त वरपायचे. तर अक्षय लगेच वरपाय करतो. तर भूषण म्हणतो की अरे वरपाय नाही करायचा, वरपायचे म्हणजे गिळायचे. तेव्हा अक्षय म्हणतो की मग खायचं म्हणायचं ना, हा शब्द कशाला वापरतो? आणि अक्षय परत खुश होऊन म्हणतो की परंतु ऐकायला तर मस्त वाटते. तेव्हा अक्षय म्हणतो की आपण कपडे घेण्यासाठी बाजारात जातो, मग हा शर्ट नको तो शर्ट नको, आपण कसे ते ठरवतो तसे कपड्यावरून सुद्धा आपण आपले शरीरावर का खर्च करायला नको, शरीराच्या आतमध्ये काय चालले याचा विचार करायला नको का? रमा म्हणते की हो अगदी खरं, परंतु या सर्वाचा मी तर विचारच केला नव्हता. तर अक्षय म्हणतो की तुला माझ्याशी भांडायला वेळ हा मिळतो परंतु त्यासाठी नाही. तेव्हा रमा विचारते की काय भांडली हो मी तुमच्याशी? तेव्हा अक्षय म्हणतो की काय भांडली, नवरा इतका कष्ट करतो, त्याची पाठ इतके मोठे पोते त्याने उचलून आणले आणि त्या नवऱ्याचं तुला थोडंसं सुद्धा कौतुक नाही. तेव्हा रमा म्हणते की भूषण दादा तुम्ही ऐकताना माणसाला कौतुकाची भूक असते आणि भूषण दादा मला एक गोष्ट सांगा की माझा नवरा जुन्या पिक्चरमधला एक मस्त असा हिरो दिसतो की नाही. आणि ते नाही का शेतातून काम करून जेव्हा धनी घरी येतात त्या टाईपसारखं. तर भूषणला खूप हसू येते आणि वहिनी एकच नंबर. तेव्हा रमा म्हणते की अहो वहिनी एक नंबर नाही तर वहिनीचे कारभारी एक नंबर. रमा म्हणते की आता उद्या सकाळीच आपण मंडईतून भाज्या आणू आणि श्री गणेशा करूया. तर अक्षय आणि भूषण खुश होतात. त्यानंतर रात्री रमा आणि अक्षय झोपता झोपता रमा अक्षयला विचारते की आपल्याला आता सध्या जे पैसे मिळाले तर सर्वात अगोदर आपण उधारी मिटवूयात आणि बाकीच्या पैशामध्ये सामान वगैरे सर्व काही घेऊयात, मग आपल्याकडे किती पैसे उरतील? तेव्हा अक्षय म्हणतो की आपल्याकडे साधारण 1.5 लाख रुपये उरतील आणि त्यातील 1 लाख रुपये त्या शशिकांतच्या तोंडावर आपण मारून येणार आणि मग जे 50,000 रुपये उरतील त्या 50,000त आपण आपला नवीन बिझनेस सुरू करू. रमा म्हणते की हो, आणि आता तर आपली खूप छान अशी टीमसुद्धा तयार झाली. तेव्हा अक्षय म्हणतो की आपण आपले नवीन कस्टमर तयार करू आणि छान मेनू ठेवू, त्यामध्ये डाएट फूड वगैरे सर्व काही ठेवू आणि अगदी अस्सल मराठमोळ फूडसुद्धा ठेवूयात. रमा म्हणते की हो, आणि आपण खूप ऑर्डरसुद्धा घेत जाऊ, फक्त त्या वेळेत पूर्ण व्हायला हव्यात. रमा म्हणते की आत्ता सध्या आपली जी काही टीम आहे ना ती तयार करण्यात आपल्याला थोडंसं अवघड वाटेल, परंतु एकदा सुरू झाल्यानंतर आपण आणखीन काही ऑर्डर्स घेऊन अजून थोडी लोकं कामाला घेऊयात, म्हणजे आपल्याला ऑर्डर ह्या पटपट पूर्ण करता येईल आणि मग नंतर जरा पैसे जमवत जमवत जरा नवीन सामान घेऊयात, नवीन भांडीकुंडी आणि नवीन मशीन, त्यामुळे अगदी सोपं जाईल आपल्यासाठी. आपला बिझनेस हा वाढतच जाईल. आपण खूप मेहनत करूयात. अक्षय मात्र झोपी गेलेला असतो आणि रमा खुश होऊन ती गप्पा करतच असते. तेव्हा परत ती अक्षयजवळ येते तर अक्षय झोपी गेलेला असतो. ते बघून रमा अक्षयकडेच बघू लागते आणि उठून आपली ओढणी घेते आणि अक्षयच्या अंगावर टाकत अक्षयकडे बघत विचार करते की तुम्ही खरंच खूप टेन्शन घेता आणि अक्षयच्या चेहऱ्यावरून प्रेमाचा हात फिरवत आता आपले सर्व टेन्शन हे पळून जाणार. मला माहिती आहे की तुम्हाला या परिस्थितीत राहण्याची सवय नाही, अशा जगण्याची सुद्धा सवय नाही, तरी सुद्धा तुम्ही खूप समजून घेता. मी तुम्हाला शब्द देते की सावलीसारखी मी कायम तुमच्या सोबत राहील आणि तुमची साथ देईन, भलेही स्वप्नरंजन जरी असले, आणि हे नक्कीच मी सत्यात तुम्हाला उतरून दाखवेल. आणि खुश होऊन अक्षयच्या अंगावर हात टाकत ती सुद्धा झोपी जाते. तेव्हा सकाळ होते, रमा तयार होते आणि अक्षयसुद्धा. तर रमा जे अक्षयने पोतं आणलेले असते धान्याचं ते उचलायला जाते तर ते फाटलेले असते. अक्षय म्हणतो की कसे फाटले? तेव्हा रमा म्हणते की बहुतेक येथे उंदीर असणार. अक्षय म्हणतो की अजूनसुद्धा उंदरं असतात का घरात? रमा म्हणते की अहो असतात. तर अक्षय म्हणतो की रमा असे नाही चालणार, आपल्याला हे सर्व स्वच्छ जागी ठेवायला हवे. आणि त्याच वेळेत शशिकांतचा फोन हा अक्षयच्या मोबाईलवर येतो. तर शशिकांत बछड्या असे जेव्हा बोलतो तर अक्षय रमाकडे पाहत असतो आणि हा भाग येथे संपतो.
पुढील भागामध्ये सर्वांनी एकत्र येऊन ते काम पूर्ण केलेले असतात आणि अक्षय म्हणतो की आपल्याला पहिल्यांदा आज आपल्या कामाचे पैसेसुद्धा मिळणार आणि श्री गणेशा करून नारळ फोडतात, सर्वजण टाळ्या वाजवतात. तर अक्षय रमाला म्हणतो की आज पहिल्यांदा शशिकांत मुकादम या नावाशिवाय माझ्या स्वतःचं असं काहीतरी फक्त अक्षय सीमा मुकादम या नावाने मी हे सर्व सुरू करतो. त्यावर शशिकांत इकडे रेवाला म्हणत असतो की जसे रमाला सोडून तुला अक्षय इकडे यायला हवा तसा मला सुद्धा, तर सांग मला तो कुठे राहतो. तेव्हा शशिकांत लगेच गोट्या भाऊला फोन करतात आणि गोट्याभाऊ म्हणतात की हो, मीच त्याला खोली दिली. तर शशिकांत म्हणतो की मग ऐक, आणि पुढे काय करायचे ते सर्व गोट्याभाऊला सांगतो. तर गोट्याभाऊ लगेच शशिकांत हे सर्व ऐकायला तयार होतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.